PLRची व्यक्तिगत सेशन्स, मंगलमसारख्या कार्यशाळा आणि दशमहाविद्यांच्या इनिशिएशनच्या माध्यमातून शेकडो लोक माझ्या संपर्कात आहेत. भेटलेल्या अनेक लोकांना माझ्या व्यक्तिगत प्रवासाविषयी नेहमी कुतूहल वाटतं. अनेकजण मोकळेपणाने प्रश्नही विचारतात. तुम्ही नेहमी अशा शांत, संयमी आणि प्रसन्न कशा? ही स्थिरता कशी प्राप्त झाली? तुम्ही कायमच अशा आहात का? यासारखे प्रश्न विचारणाऱ्यांना मला सांगावंसं वाटतं, तुम्ही जे आता मला शांत, स्थिर, संयमी पाहता आहात, बरोबर याच्या विपरीत 180 अंशाच्या कोनात माझं आयुष्य होतं. मग हा चमत्कारिक बदल नेमका कसा झाला? तर या ट्रान्सफॉर्मेशनच्या मागे माझे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांचे कृपाशीर्वाद आहेत. माझा जन्म एका सामान्य कुटुंबामध्ये झाला. माझे आईवडील नोकरीच्या निमित्तानं शहरामध्ये आले. पुणे परिसरातल्या एका खाजगी कंपनीमध्ये माझे वडील कामगार म्हणून काम करत होते. माझी आई गृहिणी होती. मला दोन मोठे भाऊ आहेत आणि मी घरातलं तिसरं अपत्य आहे. माझ्या आईवडिलांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे, त्यांच्या क्षमतेप्रमाणे आम्हा तिघाही भावंडांच्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून दिल्या. शालेय जीवनात मी फारशी हुशार नव्हते, परंतु कष्ट करण्याची तयारी आणि जिद्द या बळावर मी माझं शिक्षण पूर्ण केलं. हातात घेतलेलं कोणतंही काम अर्धवट न ठेवता ते पूर्णत्वाला न्यायचं हा माझ्या आईवडिलांचा महत्त्वाचा गुण माझ्या शिक्षणासाठी कामी आला. वेगवेगळ्या विषयांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातलं शिक्षण घेत, विविध पदव्या घेत मी उच्च शिक्षण प्राप्त केलं आणि PhDपर्यंत माझं शिक्षण पूर्ण झालं.